मगर बिगर नाही ना? <laughs> मासे आहेत का मासे? हे बघा एवढा पाणी आहे. आता आम्हाला बोलावला होता आणि स्वतः झोपला होता. पोहायला येतो का तुला?
नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो आहे आज एक मे, महाराष्ट्र दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि कामगार दिनाच्या पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो आता वाजले दुपारचे तीन आणि बाहेर पडले कडकडीत ऊन आणि जाम उकाडा आहे आणि खूप गरमी पण आहे. बदलापूर, कर्जत, टिटवाळा, अंबरनाथ, कल्याण हे सध्या रेड अलर्टमध्ये आहेत आणि ग्लोबल वॉर्मिंग चालू झालेली आहे ऑलरेडी. मित्रांनो तोडा अजून झाडं झाडं तोडा आणि बिल्डिंगी बांधा आणि खूप उकडतोय, त्याचा पर्याय म्हणून आपण चाललोय आपल्या बदलापूर <clears throat> गावामध्ये, एका गावामध्ये चाललोय. आपल्या फॅक्टरीमधलाच पोरगा आहे, त्याच्या गावात चाललोय. कुठचा गाव आहे ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेल. तर आपण चाललोय नदीवरती डुंबायला. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला निघूया फटाफट. आता मी चाललोय आमच्या फॅक्टरीमधला दीपक म्हणून आहे, त्याची गाडी, तो गाडी घेऊन येणार आहे. तर सो आता मी त्याच्यावर चाललोय. सकाळी आपल्या आंब्याच्या डिलिव्हरी होत्या, तुम्ही स्टोरीमध्ये पाहिलं असेल, इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्रामला पण फॉलो करा. vikeshghadivlogs हा आपला इंस्टाग्राम I D आहे. तर सकाळी आंब्याच्या डिलिव्हरी होत्या बदलापूरच्या, त्या पण देऊन झालेल्या आहेत. सो आता गरमीपासून थोडा रिलॅक्स होण्यासाठी आपण चाललो आहोत नदीवरती.
मित्रांनो बाहेर जबरदस्त ऊन आहे, पूर्ण पॅक केलंय तरी पण खूप ऊन लागतंय. तर दुपारचं चालत जायचं म्हणजे खूप कठीण आहे. तिथेच दीपक आपला जो कंपनीतला व्यक्ती आहे तो इथेच राहतो, त्याच्याकडे चाललो आता. त्याच्या गाडीने गाडी घ्यायची आणि आपल्याला जायचं आहे आता कासगावला. चला.
आम्ही कासगावकर. आणि या इकडे मित्रांनो आता आपण कासगावला पोचलो आहे आणि या इकडे सेल्फी पॉईंट बनवलेला आहे. हा मेन हायवे आहे, इकडे राईटला गेला की मी कर्जत खोपोलीला जाता आणि इकडे लेफ्ट आपला बदलापूर साईडला. हा आता हायवे आहे आणि या इकडे आतमध्ये गेला की कासगाव गाव लावतो. मित्रांनो आता आपण कासगावला पोचलोय, म्हणजे बदलापूरपासून जवळजवळ सहा किलोमीटर आहे आणि आपल्या मित्राच्या गावाला आलोय, म्हणजे गावचा सारखाच आपल्या कोकणासारखा. तुम्हाला दाखवतो थांबा. हे बघा कौलारू घर आणि अशी वाडी आहे.
आणि हे त्या मित्राचं घर आहे धीऱ्याचं, हे पण कौलारू आहे जुन्या पद्धतीचं. आणि असा कासगाव आहे, म्हणजे बदलापूरपासून सहा किलोमीटर आहे. बाहेर येता की नाही? आणि हे बघा धीरा, धीऱ्याबाई. <laughs> चलो अभी निकलते नदी पे. कुठे जायचं इकडून? म्हणजे आम्ही आलो तिकडेच जायचं आहे. चल. तर मित्रांनो आता आपण चाललो नदीवरती आणि इकडे पाहू शकता ऑफ रोडिंग आहे. ऑफ रोडिंग करून जायचं आहे नदीवरती आणि या नदीकडे जाणारा रस्ता आहे. तर चला जाऊया आता नदीकडे. आणि मित्रांनो आता आपण पोचलेलो आहोत कासगावच्या इकडे. ही नदी आहे, माझ्या पाठीमागे पाहू शकता. इकडे पण काही लोक आहेत आणि खूप छान अशी नदी आहे. बघा मस्तपैकी नदीवर पो-, पोचलो आहे. तिकडे आहे दीपक आणि तिकडे तो धीरे आपला उतरला आहे पाण्यात. गरमी खूप आहे आणि छान असा थंड थंड पाण्यामध्ये आंघोळ करूया. ऑफकोर्स we R Badlapurkar, कारण आमच्याकडे अशा थंड थंड पाण्याच्या नद्या आहेत. गरमी खूप आहे आणि छान अशी नदी आहे. हे काय उल्हास नदी आहे ना? उल्हास नदी आहे मित्रांनो. पात्र बघा, इकडून तिकडे जाऊ शकतो, म्हणजे जो पण पोहणारा आहे. पण पाणी किती खोल आहे तिकडे पुढे ना, पाहू शकताय बघा. आता उभा राहा, उभा राहा. एवढा आहे बघा. तिकडे पण पोरं मजा करतात. हे बघा छान अशी उल्हास नदी आहे. सिक्रेट जागा आहे, तुम्हाला स्पॉट सांगणार नाही कुठून कुठे यायचं, कारण इथे येऊन सगळे लोक नंतर घाण करणार, त्यामुळे ही जागा आपण सिक्रेटच ठेवू. बघा दीपक पण चाललाय. अजून आपल्या कंपनीतली पोरं येणार आहेत, ते बुवा वगैरे आहेत, म्हात्रे आहेत, ते येणार आहेत, त्या बाजूच्या गावात राहतात. सो मित्रांनो चला आता एन्जॉय करूया मस्तपैकी आणि गरमीपासून सुटकारा घेऊया थोडासा छान छान थंड पाण्यामध्ये.
चला मित्रांनो, उतरले पाण्यात, थोडा वेळ तुम्हाला दाखवतो मस्त. हा मस्त गारगार पाणी एकदम क्लिअर आहे. ए मगर बिगर नाही ना? <laughs> मासे आहेत का? मासे भरपूर आहे. मग गरवायला येऊया ना एकदा
आपलं टाइम
फिशिंग करायला. टाइम नाही तुला?
कपडे गाडीत नाही का?
कपडे घालून काय या लोकांना दाखवू काय नागडा? <laughs> तुला दाखवतो बघा, धीरा बघा. <laughs> धीरज शेलके फ्रॉम कासगाव. बघा एवढा पाणी आहे. अजून पुढे पुढे जास्त असेल. हा मोबाईल जायचा. <laughs> भारी रे, एक नंबर. ए त्या त्या बाजूला कुठचं गाव आहे?
तो आपला सावळा जांभळा आहे तो गाव तिकडं.
जांभळा गाव.
जांभळ गाव माहिती नाही माहिती ना जांभळ
इकडे सावरा जांभूळ गाव. तिकडे पण पोरं मजा करतात. तिकडे नदीवर कपडे धुतात, तिकडे पण बघा काही जण. आणि या इकडून आता आपण आलो तिकडे आपल्या बाईक उभे आहेत. हा
कसं पाणी आहे
पाणी मस्त एक नंबर. दहा बारा वेळा तरी गंडवला असेल याने आपल्या धीरेने. आज जाऊया उद्या जाऊया, शेवटी आज योग आला.
म्हणून तुम्हाला अचानक सरप्राईज दिली मी.
सरप्राईज दिला बोलतो आज. आम्ही जबरदस्तीने आलो म्हणून. आज आम्हाला बोलावला होता आणि स्वतः झोपला होता. पोहायला येतो का तुला?
हो मग काय
चला आता थोडा वेळ एन्जॉय करूया, मोबाईलवर तेवून येऊया. हा भारी भारी, लय भारी. ट्रायपॉड नाही आणला रे, नाही तिकडे लावून ठेवला.
मी ते आणायला पाहता.
चला आता एन्जॉय करूया. टाइम लॅप्स लावतोय, बघूया तिकडून एवढा लांबून येईल का माहित नाही.
हा गरमीपासून भारी रिलीफ भेटला मित्रांनो, खूप छान मजा येते. अजून बाकीचे मित्र यायचे आहेत आणि जास्त खोल नाही, एवढं एवढं आहे पाणी. ही नदी पुढे तिकडे कर्जत साईडला जाते, I think काळू नदी आहे त्याला जाऊन भेटते पुढे. आणि त्या इकडे इथून उल्हास उल्हास नदी नाव आहे आता. आणि या इकडून पुढे आपला बदलापूर गाव आहे, त्या बदलापूर गावातून तिकडून इकडे येते. आणि त्या साईडला पण काही बायका वगैरे आहेत, एन्जॉय करतात. तिकडे धीऱ्या वगैरे दीपक आहे. बाकीचे अजून तरी आले नाहीत, बघूया येतात का. आणि सध्या आता पोहायची सवय नाही, त्यामुळे थोडा दम लागतोय. छान मजा येते. आणि तिकडे आपल्याला एक मित्र पण आपला सबस्क्रायबर मित्र भेटला, जो आपला गेल्या वर्षी गणपतीचा व्हिडिओ बनवला, त्यांनी ओळखला आपल्याला, तुला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतं. तर तो पण आहे. आणि गावातले पोरं आहेत तिकडे. मित्रांनो मस्तपैकी दगडावरती बसून इथे खाली मासे येत आहेत, मळये मासे मस्तपैकी फ्रीमध्ये पॅडिक्युअर होते, छान असं. नाही तर तुम्हाला स्पामध्ये जाऊन ते पॅडिक्युअर करायचे पैसे द्यायला लागतात. इथे आपल्याकडे बदलापूरमध्ये बघा नदीवरती फ्रीमध्ये पॅडिक्युअर करून भेटते, म्हणजे टोटल कोकणचा फील आहे. तो बघा हात दाखवतोय, दाखव हात दाखव. <laughs> हा दिसला दिसला, <laughs> बारीक बारीक दिसतोय. थोडा वेळ आता सुकूया मस्तपैकी. ते ते काय गेलं तुझ्या खिशातला बघ, ते काय गेलं तिकडे बघा. पात्र खूप मोठं आहे, म्हणजे बऱ्यापैकी मोठं आहे आणि एकदम संत पाणी आणि क्लिअर पाणी एकदम. म्हशी पण आला आनंद घ्यायला, पाण्याचा आनंद घ्यायला आले. बघा कसल्या उतरल्या पाण्यात. पलीकडे जातील आता ते, <laughs> पलीकडे जातील. बघा त्यांना पण गरमी होते.
दोन वासर आहे तिकडे. हे चल वारी आता काळा होशील.
ती तीन त्या बासनी. हा, चल बघू द्या किती चढतो घेऊन येता बैल. तू तोडून टाकीन तुझ्या बैलाची का.
<laughs>
मी तीन टाइम त्या दिवशी बैला
शर्यतीच्या भाता चाललेत.
दोन, दोन एक आखली, दोन एक ट्रेसिंग टाकली. तो वालीवाला बैल बघ नंतर टाकला तो.
हे बघा किती म्हशी आले.
तो एक लाखाला पोऱ्याने.
हे जायचं
तू एक काम कर तू
त्याला विचार पाय, विचार ना.
संभल. अरे तिरी तीन
हे फोन करून विचार.
तो कशाला आणतो दारात बांधारा फुकटचा एक लाखाला.
Suzuki Access. उर्र. ते बघा त्यांना मस्त की छान वाटलं आता गार गार. आणि म्हशींना पाणीच लागतो जास्त डुंबायला. ए म्हशीच्या पाठीवर बसून पलीकडे जा. <laughs> तेव्हा कसले मस्त डुंबतायत. चल आता ऊन झोंबायला लागला मित्रांनो. पाण्यातून बाहेर आलो ते ऊन झोंबायला लागला एकदम अंगाला. जास्त वेळ पाण्यात राहिलं तर अजून काळा होईल, म्हणून आता मस्तपैकी सुकून घेऊया थोडा वेळ आणि नंतर घरी जाऊया. तर खूप मजा आली पाण्यामध्ये, गरमीपासून थोडा रिलीफ भेटला. सो आजचा व्हिडिओ इथेच थांबूया. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारची बेली दाबा जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. चला भेटू आता अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, take care. जे बाकीचे मित्र येणार होते ते आले नाहीत, सो म्हणून आता आम्ही चाललोय घरी. चलो बाय.